Good morning. माझ्या सासरची आणि माहेरची एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे दारात असलेलं नारळाचं झाड. मी सासरमध्ये आहे की माहेरमध्ये आहे हे मला टेरेसवर सकाळी संध्याकाळी फिरायला आल्यावर समजतच नाही. म्हणजे असं छान वाटतं, दोन्ही सेमच वाटतं. हे असं सकाळ सकाळचं मस्त फ्रेश वातावरणामध्ये थोडंसं फिरून गेल्यानंतर दिवस एकदम फ्रेश जातो. आज माहेरी वहिनी नसल्याकारणाने मला स्वयंपाक करायचा बनवायचा होता. मी अशी साधी डाळ आणि एकदम साधी सिंपल कोबीची भाजी बनवलेली होती. म्हणजे साधी सिंपल म्हणजे याच्यामध्ये कांदा मसाला वगैरे काहीच नव्हतं, फक्त हळद, मीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा एवढंच मी याच्यामध्ये टाकलेलं होतं. असं मस्त मी भा भाजी बनवून घेतली. चपातीचं कणिक पण आईनं मळून ठेवलं होतं. मसाला भात पण बनवलेला होता. असा एकदम साधा आणि सिंपल भात आई आम्हाला शाळेच्या दिवसामध्ये आम्ही सकाळी सकाळी जायचो तेव्हा नाश्ता बनवून द्यायची. हा भात आम्हाला खूप आवडायचा. आम्ही सर्वजण भावंड बसून म्हणजे खाऊनच शाळेला जायचो. असं लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. आईसाठी आता मला भाकरी बनवायच्या होत्या. आज सर्वांसाठीच म्हणजे आम्ही आमच्यासाठी भाकरी आणि मुलांसाठी चपात्या असं बनवलेले होते. भाकरी बनवताना आज थोडाही कंटाळा आला नाही, कारण मस्त छान भाकरी होत होत्या माझ्या. अशा छान मस्त भाकरी बनवून घेतले. मस्त फुगतही होत्या भाकरी. पीठही छान हो होतं म्हणून मस्त ज्वारीचं पीठ मस्त होतं, शेतातली ज्वारी असल्यामुळे छान खमंग कुरकुरीत मी भाकरी भाजून घेतली. शेवटची भाकर अशी मस्त कुरकुरीत भाजली भाजून घेतली होती. त्या मस्त भाकरी आणि चपात्या झाल्या होत्या. मस्त दुपारचं जेवण झालं. थोडा दुपारचं जेवण करून आराम केलं. तोपर्यंत संध्याकाळची वेळ झाली होती. मस्त दिव दिवा देवाला दिवा वगैरे लावून मी पण परत स्वयंपाकाची तयारी करायला लागले रात्रच्या. असं छान प्रसन्न वातावरण होतं. मुलांसाठी चपात्या, परत मुलांसाठी चपात्या, आमच्यासाठी सांडग्याची भाजी आणि पनीरची थोडीशी ग्रेव्ही बनवलेली होती. रात्राचं जेवण वगैरे आवरल्यानंतर आम्ही आमचं हे ठरलेलंच असतं की सर्व जेवण वगैरे आवरल्यानंतर दहाच्या नंतर सर्व बहिणी आणि वहिनी ह्या सर्व एकत्र, म्हणजे घरं जवळजवळ असल्यामुळे आम्ही सर्वजण अशा रात्री गप्पा मारत बसलो होतो. जवळजवळ आम्हाला एक वाजला होता. एकमेकांचं सगळं म्हणजे सांगत वगैरे असं एकमेकांचा एक गप्पा मारत मग थोडेसे असे फोटोशूट केलं. मस्त लग्न कार्य झालं होतं आमच्या घरामध्ये. सर्वांच्या हातावर अशी मेहंदी पण होती. एक दोन रील्स काढलं, व्हिडिओ केला. मस्त असं छान आमचं दर माहेरी आल्यानंतर हेच रुटीन असतं. खूप छान वाटतं असं एकमेकांसोबत वेळ घालवायला. कधी एक वाजलं कळालंच नाही, पण वेळेचं भान ठेवून आम्हीही परत आपापल्या घरी येऊन झोपून गेलो आणि म्हटलं की परत उद्या आणखीन असेच गप्पा मारू. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे आमचं असंच चालू होतं किती वेळ तरी, पण छान वाटतं असं कधीतरी आपण सर्वजण एकत्र येतो आणि हे असं टाईम घालवणं चांगलंच असतं. ह्याच तर आठवणी साठवायच्या असतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.